शक्तिपीठ महामार्ग मंजुरीच्या निमित्तानं राज्य सरकारवर हल्लाबोल होतो आहे आणि हा हल्लाबोल केवळ विरोधक करतायत अशातला भाग नाही, तर सत्ताधारी सुद्धा नाराजी व्यक्त करतायत. दरम्यान राजू शेट्टी यांच्यासह राजन क्षीरसागर यांनी शक्तिपीठ महामार्गाच्या निमित्तानं नकारात्मक भूमिका घेतली आहे आणि त्यांनी शेतकऱ्यांचा मुद्दा मांडल्याचा दावा केला आहे.
शक्तिपीठ महामार्गाला पवनार ते पत्रादेवी मान्यता दिली असं आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ठरलेलं आहे. अर्थात त्याच्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्याचाही समावेश आहे. पण 12च्या 12 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा याला तीव्र विरोध आहे. महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ म्हणजे महाराष्ट्राचं मालक नव्हे. महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ हे एक लुटारूंचं टोळकं झालेलं आहे. 30,000 कोटीमध्ये तयार होणारा रस्ता 86,000 कोटीमध्ये करून 50,000 कोटी रुपयाची लूट त्यांना करायची आहे. पण आम्ही शेतकरी ते होऊन देणार नाही.
महाराष्ट्रातील शक्तिपीठ महामार्गाच्या भूसंपादनासाठी 20,000 कोटी रुपयाच्या तरतुदीला महाराष्ट्र सरकारने मंजुरी दिली. मात्र महाराष्ट्रातील शेतकरी हा त्या प्रकल्पाला कुठल्याही प्रकारे मान्यता देणार नाही. शेतकऱ्यांच्या जमिनी कवडीमोल भावानं हिसकावण्याचं कारस्थान करणारा हा प्रकल्प शेतकरी उधळून लावल्याशिवाय राहणार नाही. या महाराष्ट्राला कर्जामध्ये बुडवणारा हा प्रकल्प आहे.